सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण निर्गम याचा विसावा अध्याय बावीस आणि तेविसावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. तेव्हा परमेश्वर मोशाला म्हणाला, तू इस्रायल लोकांस सांग, असे सांग की तुम्हाशी आकाशातून भाषण केले ते तुम्ही प्रत्यक्ष पाहिले आहे. तुम्ही माझ्या बरोबरीला दुसरे देव करू नका, आपल्यासाठी सोन्या रुपयाचे देव करू नका. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे. देव मोशाला म्हणत आहे की तू इस्रायल लोकांना सांग की मी तुमच्या संगती आकाशातून भाषण केलेलं आहे आणि प्रत्यक्ष तुम्ही मला पाहिलेलं आहे, प्रत्यक्ष तुम्हाला माझा अनुभव आलेला आहे. मिस्री लोकांच्या गुलामगिरीमधून, फारो राजाच्या गुलामगिरीमधून, तावडीतून परमेश्वरानं इस्रायल लोकांची जी सुटका केलेली आहे आणि उद्धार केलेला आहे, तारण केलेलं आहे, त्यांच्या मनातली भीती दडपण सर्व घालवून टाकलेलं आहे. आणि म्हणून देव मोशेच्याद्वारे इस्रायल लोकांना सांगत आहे की परत आणि परत आम्ही जिवंत देवाची आठवण केली पाहिजे आणि आम्ही जिवंतच देवावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि जिवंत देवावरच आपलं विश्वास ठेवून आपला आपलं जीवन त्याला समर्पित करावं. ही जी देवाची इच्छा होती ती देवाची इच्छा इस्रायल लोकांनी पूर्ण करावी आणि ती आम्ही देखील पूर्ण करावी. म्हणून आपण देवाकडे सहाय्य मागूया, आशीर्वाद मागूया आणि देवाच्या इच्छेप्रमाणे आपण जीवन जगूया. जो आपला खरा जिवंत देव आहे तोच आपल्याला उत्तर देईल, तोच आपल्या मनातील भीती दडपण काढून टाकेल, संकटातून मुक्त करेल, नवीन जीवन देईल, आमचं तारण करेल, आम्हाला आशीर्वाद देईल. आणि म्हणून आपण त्या जिवंत देवावर विश्वास ठेवूया आणि त्या जिवंत देवाचं आपण गौरव करूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. सर्वांची काळजी घे, सर्वांना सुखी समाधानी व आनंदी ठेव, सर्वांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती त्यांची उन्नती प्रभू तू कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव त्यांना दे, त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडव आणि प्रभू या लेकरांनी शेवटपर्यंत तुझ्यावरच विश्वास ठेवून जीवन जगावं म्हणून तू प्रत्येकाला सहाय्य आणि मदत कर. पुन्हा आणि पुन्हा प्रार्थना करतो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये साक्ष घडव, अनुभव दे आणि तुझं गौरव होऊ द्यास तू कर. येशूच्या नावात मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंती लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. माझ्या चॅनलचं सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित आणि आशीर्वादित व्हाल. आमेन.